जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सोमवारपासून राज्यात पावसाची उघडझाप आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या पावसाचा जोर कमी झाला असला तरी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पुणे व रायगडच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शिवाय कोकणातील पालघर, रायगड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.